नमस्कार, मी दिव्या, आपण पाहताय Tarun Bharat. आजच्या राऊंड टेबलमध्ये चर्चेचा विषय होता अंमली पदार्थ आणि त्यांचे दुष्परिणाम. आपल्यासोबत आहे D Y S P Ajit Tike sir, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर, अंमली पदार्थ आणि त्याचं वाढतं परिणाम, कारवाई होते पण त्याचं प्रमाण मात्र कमी होत नाही, तर काय सांगाल त्याबद्दल?
अ, सध्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अ, माननीय पोलीस अधीक्षक अ, साहेबांनी एक झिरो ड्रग्ज मोहीम सुरू केलेली आहे अंमली पदार्थांच्या विरोधामध्ये. त्यामध्ये अ, तीन टप्प्यामध्ये ही अ, मोहीम सुरू केलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अ, अंमली पदार्थ जिथे मिळतात त्याचे जे सेवन करणारे इसम असतील किंवा डिस्ट्रीब्यूट करणारे इसम असतील यांची माहिती गोळा करणे. दुसऱ्या टप्प्यामध्ये धडक कारवाई करणे, जी अ, माहिती मिळत आहे त्यामध्ये सेवन करणाऱ्यांवर कारवाई करणे आणि तिथेच न थांबता अ, गांजा किंवा अंमली पदार्थ कुठून आलेले आहेत त्याची जी फॉरवर्ड लिंक आहे ती शोधण्याचं काम करणे आणि त्या इसमापर्यंत पोहोचणे, जे मेन डिस्ट्रीब्युटर्स आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचणं, ही सध्या कारवाई चालू आहे सध्याच्या टप्प्यामध्ये. आणि ह्या धडक मोहीमची कारवाई झाल्यानंतर तिसरा टप्पा जो असणार आहे तो शहरातील अ, जे सर्व शाळा आणि कॉलेजेस आहेत या कॉलेजेसमध्ये जाऊन अंमली पदार्थाच्या विरोधामध्ये जनजागृती करणे, प्रबोधन करणे, अ, जेणेकरून अ, मुलांमध्ये याचे दुष्परिणाम आहेत याची जाणीव त्यांना व्हावी, अ, शारीरिकदृष्ट्यासुद्धा काय त्याचे दुष्परिणाम आहेत ते जाणीव व्हावी. आणि दुसरं, अ, अशी अंमली पदार्थाचं नशा केल्यानंतर किंवा सापडल्यानंतर काय कायदे कायदेशीर कारवाई होते आणि त्यामध्ये त्यांचं काय नुकसान होऊ शकतं याचीसुद्धा त्यांना जाणीव करून देणे, या दोन गोष्टीवर अ, प्रबोधनाची आमची मोहीम असणार आहे, तीसुद्धा यामध्ये चालू राहणार आहे. तर अंमली पदार्थाच्या अ, विरोधामध्ये सध्या अ, पोलीस प्रशासन अतिशय गंभीर आहे आणि अ, बऱ्याचशा कारवाई याच्यामध्ये आता या मोहिमेअंतर्गत झालेल्या आहेत. साधारणतः साठच्या वर आरोपी अ, आम्ही अटकसुद्धा केलेले आहेत आणि ही मोहीम अशीच चालू राहणार आहे.
आपण पाहतोय की वेगळ्या मोहीम राबवल्या जातात, पण समाजामध्ये वावरत असताना ठिकठिकाणी आपल्याला बऱ्याच टफरी वगैरे बघायला मिळतात आणि त्याचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. मग त्याच्याबद्दल काय करायला पाहिजे, काय सांगाल?
अ, टपरीवर सुद्धा कुठे काही अंमली पदार्थ वगैरे मिळत असतील, प्रतिबंधात्मक काही पदार्थ मिळत असतील तर त्यांच्यावर सुद्धा अ, या मोहिमेअंतर्गत कारवाई केलेली आहे. आणि अ, आपल्या माध्यमातून मी नागरिकांनासुद्धा आवाहन करतो की त्यांनाही असं जर कुठे निदर्शनास आलं की कुठल्या अ, पानटपरीवर अंमली पदार्थ मिळत आहेत, अ, प्रतिबंधात्मक पदार्थ मिळत आहेत, तर ते आम ते आम अ, त्यांनी आम्हाला कळवावे, त्याच्यावर अ, नक्की कारवाई होईल. आमच्या स्तरावर तर आम्ही कारवाई करतच आहे, परंतु नागरिकांनासुद्धा कुठली काही माहिती मिळाली तर त्यांनी तात्काळ पोलीस प्रशासनाला कळवावी, त्यावर कारवाई होईल.
अंमली पदार्थांचं सेवन वाढले हे पण बरोबर आहे, पण ते मिळतंय म्हणून ते वाढलेलं आहे. मग त्यांना माहिती आहे की आपल्याला ते अंमली पदार्थांचं सेवन केलं तर त्याचे दुष्परिणामसुद्धा माहिती असतात, पण त्याचं सेवन होते, तर त्याबद्दल काय सांगाल?
म्हणूनच या मोहिमेअंतर्गत अ, सेवन करताना एखादा इसम आपल्याला सापडला तर तिथपर्यंतच आपण न थांबता ते डिस्ट्रीब्युटर्स कोण आहेत याच्या मुळापर्यंत जाण्याचा आपण या मोहिमेअंतर्गत प्रयत्न करणार आहोत, की जेणेकरून अ, मुळावर घाव घालण्याचा हा प्रकार आहे की डिस्ट्रीब्युटर्स जर आपल्याला मिळाले तर अ, असे अंमली पदार्थ आपल्या शहरामध्ये येणार नाहीत आणि अ, त्याचं प्रमाणसुद्धा कमी होईल. हाच या मोहिमेचा मूळ उद्देश आहे.
कॅमेरामॅन साजिद पिरजादेसोबत मी दिव्या, Tarun Bharat, Kolhapur.